नमस्कार, मी तृप्ती तुम्हा सर्वांचं स्वागत करते specialmarathirecipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज इथे आपण चिंच गुळाची मस्त अशी चटणी बनवून घेते. ही चटणी उपवासासाठी खूप महत्त्वाची आहे. उपवासाच्या चाट रेसिपीजमध्ये खूप छान जाते. चला सुरू करूया. तर एक वाटी चिंच 2 तास पाण्यात भिजत घातलेली आहे. आता इथे भिजून तयार आहे माझी चिंच. वाटीने चिंच घेतली, त्याच वाटीने थोडं त्या वाटीला कमी भरून आपण पेन खजूर घेतलेला आहे इथे, तोही पाण्यात भिजवून ठेवला होता 2 तास. चिंच आणि खजूरच्या बिया काढून घेतल्या आहेत. आता भिजलेला जो खजूर आहे ना तो एका चाळणीतून छान चाळून घ्यायचा. त्याचा जो पल्प आहे तो सेपरेट होतो. मस्त हाताने चाळून घेतला की लगेच सेपरेट होतो. खजूर छान हाताने मॅश झाले की त्याचा मस्त असा पल्प तयार होतो. खूप छान क्रीमी अशी कन्सिस्टन्सी येते आपल्या चटणीला. चिंच गुळाची चटणी किंवा चिंच खजूर गुळाची चटणी खूप छान जाते कुठल्याही रेसिपीसोबत, मस्त लागते. तर मिक्सरच्या पॉटला जी भिजू घातलेली चिंच आहे ना 2 तास, त्याच्या बिया काढून घेतल्या होत्या मी. तर ती चिंच एकदा मिक्सरला मी वाटण करून घेते आणि मग गाळून घेते, म्हणजे आपल्याला सोपी जातं. सेम चाळणीमधनं तो पल्पही त्याच भांड्यामध्ये गाळून घेते. तर जे उपवासाचे दहीवडे असतात, चाट असतात उपवासासाठी बनवल्या जाणाऱ्या, किंवा चटणी म्हणून ही चटणी खूप छान लागते साईड डिश म्हणून, तर तुम्ही नक्की बनवून ठेवा. पुढे काही मस्त अशा रेसिपीज येणार. कढईमध्ये मी 1 चम्मच तेल घालून घेतलंय, त्यामध्ये जिरं आणि 3 बारीक चिरलेल्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे. तर मिरच्या आणि जिऱ्याला एकदम ब्राउनिश कलर येईपर्यंत छान परतून घ्यायचंय, नाहीतर त्या मिरच्या ताज्या असल्यामुळे आपली चटणी लवकर खराब होते. आणि ही चटणी आपण 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. 1.5-2 महिने तर आरामात ही चटणीला काहीच होत नाही, खूप छान चालते. तर आता याच्यामध्ये मी जो पल्प आहे खजूर आणि चिंचेचा तो घालून घेते. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे सर्व जिन्नस. आहा, काय कन्सिस्टन्सी आली आणि तो जो स्मेल आहे ना तेलामध्ये टाकल्यानंतर चिंचेचा, तो अप्रतिम येतोय. तुम्ही नक्की करून ठेवा. भरपूर अशा नवनवीन रेसिपीज येणार आहे आपल्या चॅनलवर, त्यामध्येही नक्की कामात येईल. आणि तुम्ही उपवासाला किंवा जे नॉर्मल चाट्स असतात तेव्हाही आपण यूज करू शकतो. तर मी इथे 1 ग्लास पाणी घालून कन्सिस्टन्सी जी आहे ती ॲडजस्ट करून घेते. छान अशी रनी कन्सिस्टन्सी असते, थोडं सिल्की अशी ही चटणी असते दिसायला. तर मस्त जेवढं आपल्याला पाणी हवंय त्यानुसार आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊया. तर यामध्ये आता काही ड्राय मसाले टाकून घेऊया. 2 चम्मच भाजलेले जिऱ्याचं पावडर टाकून घेतलेलं आहे, 1 चम्मच पिंक सॉल्ट आणि 1 चम्मच काळं मीठ. तर तुम्ही पिंक सॉल्ट नसेल तर 2 चम्मच काळं मीठ टाकू शकता. त्यानंतर एक अर्धा वाटी गूळ घालून घेतलेला आहे, गुळाची पावडर.
तुम्हाला जर रेसिपीज आवडत असतील तर प्लीज एक लाईक नक्की करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईबही करा आणि त्या बेल आयकॉनवर तर नक्की टिक करा. धन्यवाद. तर इथे गूळ किंवा गुळाची पावडर टाकल्यानंतर एक 10 ते 15 मिनिटं या चटणीला छान शिजू द्यायचं आहे. छान उकळ निघायला पाहिजे त्यातनं. झाकण ठेवून शिजू द्या. आपली चटणी रेडी आहे, तर सर्व करून घेऊया. नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही चटणी वापरून काहीतरी मस्त नवनवीन रेसिपीज येणार आहेत त्याही बघा. Thank you.